विहितगाव येथील आण्णा गणपती मंदिरातील चोरीचा गुन्हा उघड. चोरी करणारे दोन इसम जेरबंद. गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात घडणाऱ्या घरफोडी तसेच मंदिरातील चोरी व इतर चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व प्रतिबंध घालणे याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्चाव सो माननीय सहकारी पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके सो माननीय गुन्हे शाखेला आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने आज दिनांक 24/9/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहकारी पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोहा प्रकाश भालेराव यांना गोपनीय माहिती मिळाली की साजिद खान व पप्पू फासगे यांना विहितगाव येथील आण्णा गणपती मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी केली असून सदर इसम विहितगाव भट्टीजवळील दशक्रिया विधी शेड येथे सुट्टे पैसे नोटांमध्ये रूपांतरित करून घेण्यासाठी सोबत बाळगून आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्री मनवार यांना सांगितली असता यांनी खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले असता यांच्या मार्गदर्शनाखालील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहकारी पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, पोवा प्रकाश भालेराव यांनी बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता साजिद खान हसन, वय वर्ष 27, विहितगाव विठ्ठल मंदिराजवळील, तालुका जिल्हा नाशिक, फ्रान्सिस उर्फ पप्पू लासरस फासगे, वय 35 वर्ष, रोकडोबावाडी, काकडे गल्ली, देवळाली गाव, नाशिक रोड हे मुद्देमालासह मिळून आल्याने त्यांना जागीच ताब्यात घेऊन त्यांच्याकडे आण्णा गणपती येथील चोरीबाबत विचारपूस करता आली. त्यांना चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्यावरून उपनगर पोलीस स्टेशन गुरण 327/2024, भारतीय न्याय संहिता कलम 331, 305 व 3(5) याप्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून एकूण 4398 रुपयांची मुद्देमालासह हस्तगत करण्यात आला असून आरोपीस पुढील कारवाईची उपनगर पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्री मनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहकारी पोलीस निरीक्षक समाधान हिरे, श्रेणी उपनिरीक्षक अजय पगारे, सहकारी पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, पो व प्रकाश भालेराव, सुनील आहिरे, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील, नितीन फुलमाळी, पोंबळ प्रवीण वानखेडे, संजय पोटीदे.